News 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. कामगारांच्या विविध मागण्यासाठी विविध कामगार संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बांधकामगार नोंदणी चालू असलेली शासनाने बंद केली असून कामगाराला मिळत असलेल्या शिष्यवृत्ती त्यांना मिळेना. त्यामुळे विविध कामगार संघटनेने गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालय येथपर्यंत धडक मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये इमारत बांधकामगार नोंदणीची साईट बंद असून ती तात्काळ ओपन करून विविध योजनांचा लाभ कामगारांना मिळाला पाहिजे. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कळवण्यात येते की कामगार मंत्री यांची तात्काळ नियुक्ती करून कामगारांना तात्काळ न्याय द्यावा अशी मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले आहे.